हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
आणि हॅलो
झोपेतून उठला.
सर्व आहे.
आणि हा आहे आमचा अथर्व. आणि आम्ही अ, एकदम आता पुण्यापर्यंत आलोय आणि अ, मग <laughs> मग इंट्रो स्टार्ट केला, कारण की बऱ्यापैकी लवकर निघालो आम्ही.
आम्ही चाललोय गावाला.
म्हणजे झोपलेच होते, म्हणजे झोपेतच होते एवढा वेळ तरी हे लेकरं.
हे घ्या पाणी.
दिदू,
दे दो.
त्याचा नुसता पान कोंबडाच असतो हा गाडीत बसला की, नुसतं प- तोंडालाच बॉटल असते ह्याच्या, है ना दादू?
हा, पान कोंबडा.
हा?
हम्म.
पान कोंबडाच असतोस ना तू, सांग बरं मला. <laughs> सो गावी निघालोय आम्ही आता आणि बघूया आता किती वाजतात ते पोचायला.
मम्मा ओय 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 ओय.
बहुतेक अ, बहुतेक आता दोन तरी वाजतील ना निघा पोचायला आपल्याला. मे बी दोन वाजतील असं वाटतंय दुपारचे, कारण की लवकर निघालोय तर बऱ्यापैकी.
हा, आता तुमचा रिअल अथर्व आलेला आहे, तो वाला खोटा होता.
हा. हा.
<laughs> तू चष्मा न लावणारा तो खोटा होता का?
हा,
आणि हा रिअल आलाय. अच्छा.
बाय. मी खाली.
एक बापरे, एवढं ऊन आहे ना आत्ताच इथे, म्हणजे जस्ट पुणा क्रॉस केलाय आम्ही आणि इथूनच इतकं ऊन लागायला लागलंय. आता गावाला तर म्हणजे जस्ट इमॅजिन करतोय की बाबा किती गरमी असेल आणि किती ऊन असेल ते.
कोण नाही पडणार.
खूप ऊन आहे.
खूपच ऊन आहे. मला वाटतंय अं, साडेआठच वाजलेत आता.
अथर्व बाबा कुठे बसलाय? मम्मा, अथर्व बघ ना कुठे बसलाय.
साडेआठ वाजलेत तरी पण कुठे बसलाय? कुठल्या कोपऱ्यात जाऊन बसलास रे?
काय आले?
<laughs>
पडायचं.
एवढे साडेआठ वाजले तर ऊन लागायला लागले, म्हणजे इतकं ऊन असं चमकायला लागलंय. अजून नाश्ता करायचा आहे, आता भूक लागली. <laughs> दादूला भूक लागली आहे आता.
झाले.
नाश्ता नऊ वाजता.
आ तोपर्यंत मिसळ जाईल ना.
पडणार नाही का तू?
मेन पुण्याला आल्यावर मिसळच खायची असते, दुसरं काय स्पेशल.
हा, पावभाजीचा बघते मी सांगायला.
हा, त्यामुळे मिसळ खायची आहे आता, मस्त मिसळवरती ताव मारायचंय. <laughs> त्यामुळे सो चलो, आता इथून पुढचे जे व्हिडिओ येणार आहेत ते आपल्या गावाकडचे येणार आहेत.
ते आपले टोटल गावावर येणार आहे आणि सात दिवस.
हा, गावाकडचे. सात सात दिवस नाही रे बाबा, चारच दिवस आहेत.
आणि हे घे, आणि हे घ्या गाईस, हे घ्या आंब्याची गोळी तुम्हाला साठी.
<laughs> आंब्याची गोळी.
हे घ्या. तर
इथे आहेतच एवढे चार चार नाही पाच पाच दिवसच स्कूल चालू होणार आहे नंतर, त्यामुळे लवकर निघायचं आहे तिकडून, कारण आता ह्यांचं जे C B S E board जे आहे तर ते लगेच चालू होतं.
हा हा
सो त्यासाठी पुन्हा निघावं लागणार आहे. आणि मेन म्हणजे सुट्ट्या. इकडे आमचं काय नाही आमचं, <laughs> पण मेन ह्यांच्या सुट्ट्या असतात.
मी तर आता सेकंडला गेलो
दादू सेकंडला गेलाय आता. सो चलो आता आधी खातो आम्ही काहीतरी आणि मग
आणि दीदी सिक्सला गेले.
दादू सेकंड ला गेला, दीदी सिक्स ला गेली
पुढे प्रवास सुरू होणार अजून. हा
आहे ना रे?
नाही, मला
हा,
सॉरी, <laughs> भूक लागली आता. चलो पुण्याची स्पेशल मिसळ मागवली आहे आणि मस्त बकेट भरून आले हे, आणि एक्स्ट्रा पाव आहेत. आणि आराध्याला आत्ताच उलटी झाली आहे, त्यामुळे ती बसली आहे अशी. आता तिच्यासाठी मी इडली मागवली, बघू काय खाते ती. आणि हे एक घेतलेलं आहे इडली.
तुला नको मग तुला.
हम्म नाही बोलते ते.
हा
घेतलंय मी, मला पाहिजे.
भुलेश्वर मिसळ खाल्ली आहे आम्ही ह्यावेळी.
आम्ही मिसळ खायला रोजच खातो मिसळ.
पुण्याला आल्यावरती मिसळच असतं, म्हणजे दुसरं काही ते ऑप्शनच नसतं. पण ह्याच्यामुळे ना मला इडली खावी लागली आहे. ह्यांनी सगळ्यांनी मिसळ खाल्ली आणि मला जबरदस्तीने इडली खावी लागली आहे. हा, कारण की ह्यांना असं वाटलं की
हे घे ना मग. भुलेश्वर
म्हणजे तिखट मिसळ असेल तर इडली तरी खातील लेकरं, म्हणून मग त्या हिशोबाने मागवली. पण ते मला माझ्यावरच सगळं आलं, मलाच खावं लागलं.
आम्ही हाणलं मिसळ, बरोबर खाल्ला आम्ही.
तेच तर ना करायचं नादात.
हा, बरं ते असतं
चला जवळ आलंय आता आपलं गाव. पण ऊन किती आहे इकडे, बापरे खूप ऊन आहे.
ती ह्या साईडला येते ना, राईट साईड.
आणि कोण कोण दिसत नाही, काही एक गाडी सुद्धा दिसत नाहीये, नुसते असं हे दिसायला लागलंय वातावरण.
तुला गाडी दिसत नाहीये.
हाय बघ, ही एक रिक्षा दिसली मला आता. हे बघ इकडे बघ, पवनचक्की आली जवळ. आपण जातो ना व्हिडिओ काढायला, ती वाली पवनचक्की आली बघ. बघ कोणतरी आहे का रोडने, बघ कोणी नाहीये.
कोण नाही. माकणी पाय किलोमीटर
आलो माकणी पाच किलोमीटर.
बस थोडस बस.
पपईची बाग.
गाईज मी दादाच शिकले. गाईज का म्हणतोस तू, मला कळत नाही. <laughs> गाईज करायची काय गरज आहे.
अरे गाई
हॅलो गाईज,
मंडळी हे बघा दादू गाडी चालवतोय आमचा.
मंडळी, ते मराठी वर्ड आहे. आपण ना ते गावाकडचं, खूप गावाकडचं वर्ड झालं ते, थोडंफार तरी इंग्लिश असायलाच पाहिजे.
अच्छा असं आहे. अरे बाबा आम्ही गावाकडचेच आहे, मग आम्ही गावाकडचंच बोलतो. तू गाईज बेज बोल, काय बोलायचं ते. गाईज म्हणजे गाय रे, गाय गाय.
हा, तुम्ही सगळे गाय आहेत, गाय आहेत तुम्ही.
<laughs> गाईज गाईज काय बोलायचंय?
गाय म्हणजे गाय गाय तुम्ही सगळे गाय. आता कुठून?
टर्न टर्न आहे, टर्न टर्न कर इकडे. मग आपली आली.
मग मी केवढं मस्त मला टर्न करायला साठी येतात.
हो रे बाबा, हो रे बाबा, टर्न पण खूप छान येते तुला करायला.
मग ते पवनचक्की बघ,
पवनचक्की बघते ना, थांब दाखवते. हे बघ बघ, एक तर गाडी आहे का कुठे दिसते का?
दिसते तुला? दिसत नाहीये.
नाही रे,
तिथे पुढे दिसत नाहीये. दोन गाडी आहेत पुढे.
हीच ना पवनचक्की आपण व्हिडिओ काढायला येतो इथे.
हा, तेच.
हीच आहे, हीच आहे, बरोबर आहे.
इकडे काळी माती
ह्याच्याजवळ धानोरी नाही, तावशी जवळ. काळी माती बघ ना किती भारी टाकले. ही वेगळी आहे का?
हा,
इथे तर कुठे व्हाईट वाली लाईन काय म्हणावली. आता कुठून जायचं? इकडून.
हे करंजगाव आलं. हे हे आपले तीन गाव एकच आहेत. नाही रे बाबा, हा आता केलंय
काय कमान केलंय की
हे नाही आपलं गाव, हे नाही आपलं गाव, आपलं गाव पुढे
वाटतं. आलं आलं आता. हे बघ, इथे होती ती सभा.
हा तर हा या मैदानावर त्या करजगावला सभा होती जरांगे पाटील, मराठा योद्धा जरांगे पाटील.
हा, जरांगे पाटलाची सभा होती ना, हा इथे होती, ह्या मैदानावर होती सभा. हो हो, इथे होती. हा हो हो, इथलंच होतं ते सगळं.
मोठं आहे की मैदान.
हा मग मोठं आहे ना मैदान, म्हणून इथे
खूप मोठं आहे.
हा
होती. मग ते सगळं साफ केलेलं आहे ना.
हा.
हम्म. आली टाकी, टाकी आली की दिसली. हे बघ आमचं कॉलेज दादू.
किती घुसडामध्ये पडलेला आहे.
अरे
आता पण जातात तुझं कॉलेज.
कॉलेज येते.
कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय.
हा,
मग तुझ्या कॉलेजमध्ये लोक आहेत अजून.
अरे रोड केलाय की नाही तो अजून? आली ना इकडून, ही तर गाडी आली ना.
हम्म.
म्हणजे
यांचं घर बघ.
लय गपचूप आलं गाडी तर वाजव का नाही रे बाबा, मग तुला पाणी घेऊन आले असते. हा?
कसलं दिसायला लागलंय एकदम वेगळंच नुसतं उन्हाने.
ऊन कसलं आहे हे बघ तिकडे तुझी मम्मी काय करते.
हा,
हा
आगाव कार्टा.
आम्हा ऋतुमा लय उंच झालीस गो बाई, माझ्या एवढी दिसणार नंतर आता उचलून बी घ्यायला जमत नाही बाई. आता हे एवढी झालीस माझ्या एवढी.
होय
हा कसं उचलून तर घेऊ हे असं. हा लय उंच झालं, लय लवकर आलो ग.
बनवले हे बाथरूम आहे असलं शेड मारून.
का?
अगं बाई, आतमध्ये बघ.
हा?
मस्त आणि तुम्हाला इथे बघायला
अच्छा,
लाईट लावाय नाही गॅस.
भेटत.
हा हा, लाईट लावलं नाही का कनेक्शन?
नाही अजून कनेक्शन घ्यायला.
पहिल्यांदा तुम्हाला बा बाथरूम बघायला भेटत.
असं वाटतंय रूमच आहे,
बाथरूम
असं वाटतंय एक रूमच केले हे आंघोळीचं.
मोठे मोठेच केले तर
हम्म, टाईल्स पण चांगले बसवलेत.
छोटे छोटे जरी असले लेकर तर पाय लांबून घालायला येव, बाय बकेट
लाईट बिल व्हायला.
हा, डोअर पण मस्त एकदम घराला असल्यासारखंच आहे.
ठेवायला येव, असं म्हणून केलंय ते.
आणि हे
हम्म ते बाथरूम सारखं वाटत नाही.
आणि
आणि इथल्या इथं ठेवून हम्म पाणी ठेव, इथं ठेवलं का दोन बॅलर ठेवलं का इथल्या इथं आंघोळीला बी संडासला बी पुन्हा हिटर इकडं बसवायला इथं इथल्या इथं आंघोळ करून घेता येते.
हे सगळं नवीनच केलंय मग. हम्म, हा, हीटर बसवता येते इकडे.
हा लाईटीचं एक कनेक्शन घेऊन गेलं इकडे पडाव सामान बिमान नाही, हे इथलं घेऊ लागलं
हम्म, तर बाई मी जाऊन येते बाथरूम. पाणी आहे का तिथं? का ते चालू आहे बाथरूम?
नाही. हे
पापड
पापडाचा चुरगा झाला तुम्हाला घेऊन जायला घेऊन जावं हे. हम्म.
हे विकत आणल्या का शेवया?
नाही, घरी बनवलंय.
युगवा
वाव, ज्वारीचे पापड आहेत ते.
हम्म ज्वारीचे. हे तुला रुपवत, हे दादूला, आणि हे तुझ्या मम्मीला आणि पप्पाला
कच्च खातोयस दादू?
काय माहिती कच्च चांगलं लागतंय.
शेवया.
हा, आता ओल्ले कुणाचे खायला मिळणार नाही वाटत.
हे बघ असंच होतं का बघ. हा ठेवले पीठ, पीठ थोडं ठेवले पुन्हा तुला बन.
ओल्ले. हा,
उद्या आहे नाही घेतलं.
ये कुठे अडकलं बघू दे, काय अडकलं.
हे हे गे गेला असेल कोचरत कोचरत गेला असेल धर.
नाही निघालं, नाही निघालं.
हम्म.